वेरूळ घाटातून सुरू असलेल्या उसाच्या डबल ट्रॉली ट्रॅक्टर वाहतुकीमुळे मोठा धोका निर्माण झालाय. घृष्णेश्वर साखर कारखान्याच्या ऊस वाहतुकीबाबत वाहतूक पोलिसांनी वारंवार सूचना करूनही त्या सूचनांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा गंभीर आरोप समोर येतोय. वेरूळ घाट हा जागतिक वारसा असलेल्या वेरूळ लेणींचा पर्यटन मार्ग आहे. देश विदेशातून हजारो पर्यटक या मार्गाने प्रवास करत असताना अवजड ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर सुरू असल्यामुळं प्रचंड ट्रॅफिक जाम होत आहे आणि भीषण अपघाताची शक्यता वाढली आहे. काही दिवसांपूर्वी याच घाटात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमुळे एका मुलाचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात त्या मुलाच्या पायाला गंभीर इजा झाली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे त्या वेळेत कोणतीही मदत मिळाली नाही असा आरोप केला जातोय. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता पोलीस स्टेशनकडून घृष्णेश्वर कारखान्याशी पत्रव्यवहार झाल्याचे सांगण्यात आले. तरीही कारखान्याची ऊस वाहतूक आजही सुरूच असल्याचा आरोप स्थानिकांकडून होतोय. दरम्यान Sudarshan न्यूजच्या कॅमेऱ्यात ट्रॅक्टरवर नंबर प्लेट नसल्याचे स्पष्टपणे दिसून आले आणि अशी बेकायदेशीर वाहतूक अनेक दिवसांपासून सुरू असल्याची कबुली स्वतः ट्रॅक्टर चालकानं दिली आहे. आता प्रश्न असा आहे की जर या मार्गावर पुन्हा एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी नेमकी कोणाची? स्थानिक नागरिक आणि पर्यटक प्रशासनाकडून तात्काळ ठोस कारवाईची मागणी करत असून या गंभीर प्रकाराकडे प्रशासन डोळेझाक करणार की कडक पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ट्रैक्टर चल रहा था, दो केने भरे हुए थे ट्रैक्टर से, उसमें गन्ना भरे हुआ था और घाट पे बीचों बीच हुआ ये हादसा। मेरा पैर आ गया केनी के नीचे, मेरा पैर पूरा चूरा हो गया। एक घंटा मच्छी के शरीर तड़प रहा था, एक घंटा टायर के नीचे मेरा पैर था, पूरा पैर चूरा हो गया मेरा। एक डेढ़ साल कुछ काम में नहीं आ सकता मेरा पैर। आप ही इंसाफ दिला सकते हैं मुझे, बहुत तकलीफ है। और इसमें बहुत बड़े बड़े भोगजे हुए हुए हैं पैर में। मेरी गलती कुछ भी नहीं थी, पूरी ट्रैक्टर की गलती, केन्या की गलती थी। दो केन्या भरे हुआ था दो ट्रैक्टर से, केन्या डायरेक्ट घूट निकला तो डायरेक्ट केन्या के नीचे मेरा पैर दब गया। गाड़ी भी पूरी चूरा होगी मेरी, पैर भी चूरा होगा।
रत्नापूर तालुक्यामध्ये असलेला घृष्णेश्वर कारखाना इथे अनेक दिवसापासून उसाचे डबल ट्रॉली लावलेले ट्रॅक्टर हे घाटामधून वाहतूक करत आहेत. परंतु या घाटात अनेक ठिकाणी अपघात देखील झालेले आहेत आणि काहींचे त्याच्यात पायसुद्धा मोडलेले आहेत, काही मृत देखील पावलेले आहेत. आपल्यासोबत खुलताबाद पोलीस स्टेशनचे निरीक्षक आहेत. साहेब, अनेक दिवसापासून ही वाहतूक चालू आहे, डबल ट्रॉली इथं वापरली येते, म्हणजे काय याच्या मागं म्हण आहे प्रॉब्लेम काय आहे?
खुलता खुलताबाद तालुक्यामध्ये एक अ, कन्नडचा साखर कारखाना आणि विरमगाव फाट्यावर एक साखर कारखाना असे दोन साखर कारखान्यासाठी अ, ऊस वाहतूक अ, मागील दोन महिन्यापासून चालू आहे आणि त्यासाठी अ, ट्रक आणि ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर अ, केला जातो. त्यामध्ये बहुतांश वेळा डबल ट्रॅक्टरची ट्रॉली वापरली जाते आणि अ, अशी अ, डबल ट्रॉलीमुळे अपघात होत आहेत. याबाबत अ, कारखान्याच्या व्यवस्थापनाला पत्र देऊन अ, डबल ट्रॉली वापरू नये ऊस ऊस वाहतुकीसाठी. आणि दुसरं, अ, जे दिवस दिवसभरामध्ये वेरूळ हे पर्यटन स्थळ असल्यामुळे वेरूळ लेणीला शैक्षणिक सहली अ, येतात, तिथे अनेक लहान मुले असतात, पर्यटक असतात, तिथे गर्दी असते. म्हणून दिवसभरामध्ये वाहतूक न करता लेणी बंद झाल्यानंतर रात्री नऊ नंतर रात्रपाळीमध्ये वाहतूक करावी असं त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याबाबत आणखी त्यांना अ, पाठपुरावा करून रात्रपाळीमध्ये वाहतूक चालेल यासाठी आम्ही व्यवस्था करू.
मात्र जर कारखान्याला पत्र देऊ नये ही सारखी वारंवार तीच तीच गोष्ट परत घडत आहे. कुठल्या प्रकारचे ऐकायला तयार नाही आहेत. डबल ट्रॉली वापरल्या जाते.
त्याबाबत अ, साखर कारखाना प्रशासनाला आम्ही फोनद्वारे संपर्क केलेला आहे, पत्र दिलेले आहे. आणखी त्यामध्ये पाठपुरावा करून मागे काही अ, गर्दीच्या वेळी अ, नाताळच्या सुट्ट्यामध्ये जेव्हा पर्यटकांची गर्दी होती त्यावेळी आपण पोलीस बंदोबस्त ठेवून दिवसभरामध्ये ऊस वाहतूक होणार नाही यासाठी खात्री केली होती. परंतु जेव्हा आता गर्दी कमी झाल्यानंतर तेथील बंदोबस्त आपण कमी केलेला आहे मनुष्यबळाअभावी, परंतु पुन्हा एकदा का साखर कारखान्याला त्याचा पाठपुरावा करून दिवसा ऊस वाहतूक डबल ट्रॉलीद्वारे होणार नाही याची खात्री करू.
नक्कीच हे म्हणतात की दिवसा आम्ही डबल ट्रॉलीने वाहतूक होणार नाही याची नक्कीच आम्ही कारखान्याला पुन्हा एकदा सांगू. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.